Bhaykatha Ak Storyteller तुमचं स्वागत आहे. गावात नवीनच एक जुने घर विकत घेतलं होतं रमेशने. त्याच्या घराच्या समोरच एक मोडकळीस आलेली हवेली होती, ज्यात कोणी राहत नव्हतं. पण रात्रीच्या वेळी त्या हवेलीच्या दुसऱ्या मजल्यावरची एक खिडकी उघडलेली असायची आणि तिथून एक स्त्री डोकावताना दिसायची. रमेशने पहिल्यांदा दुर्लक्ष केलं, पण दररोज रात्री बरोबर 2 वाजता ती स्त्री त्याच खिडकीतून पाहत होती. चेहरा धूसर, डोळे जणू भस्मासारखे पांढरे आणि केस पूर्ण चेहऱ्यावर. एक दिवस रमेशने ठरवलं, या गोष्टीचा शेवट करायचाच. तो रात्री 1:55 त्या हवेलीसमोर उभा राहिला. 2 वाजले आणि खिडकी उघडली. ती स्त्री पुन्हा तसंच डोकावू लागली. पण यावेळी रमेशने मोबाईलमध्ये तिचा फोटो काढायचा प्रयत्न केला. कॅमेरा उघडताच त्याचा मोबाईल पूर्णपणे बंद झाला आणि त्याच क्षणी हवेलीच्या दाराचा घट करत आवाज झाला. दार आपोआप उघडलं. रमेशच्या हृदयाची धडधड वाढली, पण तो सावधपणे पुढे गेला. दरवाज्यातून आत शिरला आणि जिन्याकडे नजर टाकली. जिन्यावरती ओले पायांचे ठसे होते, जे थेट दुसऱ्या मजल्यावर जात होते. रमेशने जिन्यावरचे ओले पायांचे ठसे पाहून मनात ठरवलं, आज मागे फिरायचं नाही. त्याने हळूहळू पाय उचलत जिना चढायला सुरुवात केली. प्रत्येक पायरीवर चढताना जिना किरकिर करत होता, जणू त्यातही कोणीतरी कुजबुजत होतं. दुसऱ्या मजल्यावर पोहोचताच त्याला दिसलं खिडकी बंद होती, पण पायांचे ठसे अजूनही पुढे गेले होते, त्या खोलीकडे ज्याचं दार अर्धवट उघडं होतं. रमेशने मोबाईलची टॉर्च लावली आणि हळूहळू त्या खोलीच्या दारापाशी गेला. आत एकदम अंधार होता. तो जसा आत पाऊल टाकतो, दार आपोआप बंद झालं. ठाक आवाजाने सगळी हवेली दणाणली. रमेश घाबरला. त्याने मागे फिरून दार उघडायचा प्रयत्न केला, पण ते लॉक झालं होतं. त्या अंधाऱ्या खोलीत फक्त त्याच्या श्वासाचा आवाज आणि घड्याळाचे टकटक ऐकू येत होते.
अचानक त्याच्या टॉर्चच्या प्रकाशात एका कोपऱ्यात कुठलीशी आकृती दिसली. ती स्त्री होती. ती अगदी शांतपणे उभी होती. तिचे केस चेहऱ्यावर आणि तोंडातून निघणारा कुचका वास खोलीत पसरत होता. रमेश मागे सरकायला लागला, पण तिचा आवाज आला, माझी खिडकी बंद का केलीस? रमेशचं अंग थरथर कापू लागलं. त्याने काही उत्तर दिलं नाही, फक्त मागे मागे गेला. तेवढ्यात तिने हळूच मान वर केली आणि तिचे डोळे थेट रमेशच्या डोळ्यात बघत होते. ते डोळे पूर्ण काळे होते, बिनपापण्यांचे. तो घाबरून दरवाजावर ठोसे मारू लागला. तो आरडाओरडा करत होता, कोणी आहे का? दार उघडा, प्लीज उघडा. पण त्या हवेलीत कोणीच नव्हतं. आणि मग तेवढ्यात खोलीत एकदम गार वारा पसरला. प्रकाश झपकायला लागला. ती बाई, जिचे डोळे पूर्ण काळे होते, ती हळूहळू रमेशकडे येऊ लागली. पायात आवाज नाही, पाय जमिनीवर नव्हते, ती तरंगत होती. रमेश पूर्ण बिथरला होता. शेवटचा प्रयत्न म्हणून त्याने मोबाईल काढला आणि तिचा फोटो काढायचा प्रयत्न केला. पण त्याचवेळी मोबाईलने आवाज केला, क्लिक. त्या आवाजाबरोबर ती बाई जोरात किंचाळली, माझं अस्तित्व कॅमेऱ्यात कैद करू नको. आणि अचानक खोली प्रकाशाने भरली. रमेश शुद्ध हरपून कोसळला. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातले काही लोक त्या हवेलीसमोर गोळा झाले होते. त्यांनी आवाज ऐकून शोध घेतला आणि घरात शिरले. दुसऱ्या मजल्यावरची खोली उघडली. आत रमेश कोसळलेला होता, पण त्याचे डोळे पूर्ण काळे झाले होते आणि चेहऱ्यावर एक विचित्र शांत हसू होतं. त्याच्या हातात मोबाईल होता आणि मोबाईलमध्ये एकच फोटो उघडलेला होता, ती बाई. पण फोटोमध्ये ती खिडकीच्या बाहेर नव्हती. ती रमेशच्या मागे उभी होती आणि हळूहळू मोबाईलच्या कॅमेऱ्यातून पुन्हा बाहेर येत होती.